नमस्कार, माझं नाव आर्या राणी. हडपसरमधल्या गोंधळे नगरमधील ग्लायडिंग सेंटरला आपण आलेलो आहोत. इथल्या नागरिकांशी संवाद साधणार आहोत आपण. सध्या आपल्यासोबत इथलेच एक रहिवासी आहेत. सर, तुमचं नाव काय?
विनायक मधुकर सिद्धवाडकर.
किती वर्षांपासून तुम्ही इथं राहताय?
मी गेले 40 वर्ष झाले इथं सातवाडी गोंधळीनगरमध्ये राहायला आहे.
अच्छा, आपल्या इथल्या ह्या भागातले जे MLA आहेत चेतन तुपे साहेब, त्याबद्दल तुम्ही काय सांगाल? गेल्या अनेक वर्षांमध्ये कोरोना काळापासून म्हणा त्यांनी बरीच लोकांची मदत केलेली आहे, त्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
त्यांनी त्या करोनाच्या काळात खूप लोकांना इथं मदत केलेली आहे की जेणेकरून खायला खायला लोकांना अन्न नव्हतं वगैरे हे नव्हतं. त्या काळात त्यांनी ते तांदूळ, गहू असे खूप खूप त्यांनी सुविधा तलाट्यामार्फत खूप लोकांना इथं पोस्ट केली. परगाव बाहेर गावावरनं लोकं आलेले होते, त्या लोकांसाठी खूप इथं त्या लोकांना खूप त्यांनी इथं मदत केलेली आहे की जेणेकरून रोज संध्याकाळी त्यांनी तलाठी ऑफिसमधनं की लोकांसाठी असे संपूर्ण त्यांचे किट वगैरे बांधून इथं लोकांना खूप संध्याकाळी पोस्ट केलेले आहेत, खूप लोकांसाठी मदत केलेली आहे कोरोनाच्या काळात त्यांनी.
ह्या बात आहे. तुम्ही एवढ्या वर्षांपासून इथे राहताय, तुम्हाला असा काय बदल जाणवतो की जो या भागामध्ये प्रोग्रेस घडत आलेली आहे?
प्रोग्रेस घडत आले म्हणजे की ते जे महत्त्वाचा मुद्दा होता की इथं खूप बाहेर गावावरनं लोकसंख्या वाढत चाललेली आहे. इथं लोकसंख्या वाढत असल्याने त्यामुळं इथं खूप ट्रॉफिक जाम वगैरे असे खूप व्हायचे. त्या अनुषंगाने जे आत्ता हे जे झालेलं आहे ओव्हरफ्लो वगैरे झालेला आहे गाडीतळावरचा, त्यामुळं खूप खूप असे म्हणजे जेणेकरून तर साधना शाळेला जायला मुलामुलींना खूप त्रास व्हायचा तिथं गाडीतळावर. त्या अनुषंगाने ते जे वरचा हे झालं आहे पूल, त्या पुलाने खूप खूप काही मदत झाली आहे. कमी म्हणजे अशी खूप कमी झालेलं आहे तिथं, म्हणजे असे ट्रॉफिक वगैरे मुलांना जायला यायला चांगली सुविधा झाली शाळांना. आणि चेतन तुपे सरांनी ती खूप चांगलं हे मांडलेलं आहे त्यांनी या गोष्टीत.
जसं की हडपसरमध्ये आपण बघितलं, पुण्यामध्ये बालगंधर्व तर आहेच, पण हडपसरमधल्या कलाकारांसाठी खास त्यांनी नाट्यगृहाचं उद्घाटन नुकतंच केलेलं आहे, त्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
हो. हो. कॉर्पोरेशन हद्दीत जे 32 गावं हे जे गेलेत कॉर्पोरेशनच्या हद्दीत, या अनुषंगाने आता ही लोकसंख्या अशी वाढत जाणार आहेत की जेणेकरून इथं कुठलेही असे सुविधा उपलब्ध नाही की जेणेकरून त्यांना बाबा मनोरंजक म्हणजे की बाबा लोकांना पाहण्याचे जाण्यासाठी लोकांना इथून पार बालगंधर्वाला जायची वेळ यायची. भरतनाट्यम म्हणा, बालगंधर्वाला एवढी लांब लांब लोकांना जायची जी हे होती की ते त्यांची त्या लोकांची वेळ आणि का ह्याची बचत वाचल्यामुळं शनिवार रविवारी त्यांनी लोकांनी खूप आवर्जून तिथं बघण्यास आनंद घेण्यात येईल या गोष्टीसाठी त्यांनी चांगली ही नाट्यगृह हे केलेलं आहे. आणि ते भविष्यात ते त्याचं खूप चांगला त्याचा प्रोग्रेस मिळणार आहे. आत्ता जरी नवीन ओपन झाली लोकांना ते आता ह्या गोष्टीचं जागृत व्हायला पाहिजे की बाबा हडपसरमध्ये पण असे सगळ्या गोष्टी उपलब्ध आहेत की जेणेकरून ते भविष्यात आपल्याला त्याचे ते कामाला येईल ते गोष्टी.
बरोबर आहे. एवढे मागच्या वर्षांमध्ये घडलेले बदल तुम्ही सांगितलेलेच आहेत.
हो.
पुढे असा काही बदल घडावा अशी तुमची काही अपेक्षा आहे का?
आता जेणेकरून आज प्रस्ताव जे कॉर्पोरेशनला प्लॅन सँक्शनला टाकलेला आहे की जेणेकरून रोड मोठा होतो आहे, परत सोलापूर हायवे 6 पदरी रोड व्हायला लागला आहे, मेट्रोचं काय काय PMRDकडे हे केलेलं आहे आणि भविष्यात ह्याच्या पुढं अजून खूप मोठं हे होण्याचे चान्सेस आहेत खूप. अजून खूप असे म्हणजे कॉर्पोरेशनला हे टाकलेले आहेत, त्याचे प्लॅन टाकलेले आहेत की बाबा जेणेकरून लोकांना सुविधा व्हावी, कुठल्या गोष्टीच्या अडचणी होऊ नयेत. हेच आमदार साहेबांना मी विनंती करतो की बाबा जेणेकरून विधानसभेच्या ह्याच्यावर गेलेले पहिले आमदार असतील की बाबा शिक्षणमध्ये पहिले आमदार असतील की बाबा त्यांनी तिथं ते विधानसभेच्या त्या ह्याच्यावर अजेंडा त्यांनी ते छापलेला आहे की बाबा आजपर्यंत त्या विधानसभेत शिक्षण केलेला मग आमदार आत्तापर्यंत तिथं त्या विधानसभेच्या ह्याच्यात गेलेला नाही, पण पहिला आमदार असेल की चेतनदादा तुपे आज त्या ह्याच्यात गेलेले आहेत. म्हणून त्या अनुषंगाने त्यांना आज जे आपले राष्ट्रपती आहेत त्यांच्या हस्ते गौरव करण्यात आलेला आहे त्यांना या गोष्टीत की बाबा सर्वोत्कृष्ट आमदार म्हणून चेतनदादा तुपेंना निवडण्यात आलेलं आहे त्या गोष्टीसाठी.
क्या बात आहे. खूप खूप धन्यवाद दादा तुमच्या प्रतिक्रिया दिल्याबद्दल आणि या बहुमूल्य दिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.
धन्यवाद, धन्यवाद सर.